मराठी वृत्तपत्रांनी सातत्याने मराठी भाषेचे संवर्धन केले आहे, असा सूर पत्रकारांच्या चर्चासत्रातून निघाला.
मराठी भाषेत वेगळं सामर्थ्य आहे, ती एकमेकांना जोडते. मराठी भाषा ही समृद्ध अशी भाषा आहे. मराठी भाषेचं सौंदर्य वृत्तपत्रांनी पत्रकारितेतून अधिक समृद्ध केले. मराठी भाषेचं संवर्धन पत्रकारितेनं नियमितपणानं केलंय, असा सूर मान्यवर पत्रकारांच्या चर्चासत्रातून व्यक्त झाला. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महापालिका पत्रकार संघ यांच्या सहकार्यानं आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या अंतर्गत हुतात्मा स्मृती मंदिर इथं मराठी भाषा व पत्रकारिता या विषयावर चर्चासत्र पार पडलं. या चर्चासत्रात माजी संपादक अभय दिवाणजी, दैनिक संचारचे वरिष्ठ उपसंपादक प्रशांत जोशी, दैनिक सकाळचे वरिष्ठ उपसंपादक प्रमोद बोडके आणि महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा दैनिक तरुण भारतचे उपसंपादक किरण बनसोडे आदी मान्यवर पत्रकारांनी आपले अभ्यासपूर्ण विचार यावेळी मांडले. महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी सूत्रसंचालन केलं. या प्रसंगी मान्यवर पत्रकारांनी या चर्चासत्रात अभिजात दर्जा, मराठी भाषेचं महत्त्व, इतिहास, पत्रकारितेतील मराठी भाषा, भाषा सौंदर्य आणि संवर्धन, व्याकरण, बातमीवरील संस्कार यासह मराठी पत्रकारितेचा इतिहास मांडला. दरम्यान तारखेळांपासून ते आजच्या संगणक अशा टप्प्यातून पत्रकारितेमध्ये आमूलाग्र बदल झाले. आज हवा तसा मथळा संगणकावर घेता येतो. मुद्रित शोधनाचं काम आता संगणकच करतो, असं सांगत प्रसिद्ध झालेल्या बातम्यातील व्याकरणाच्या चुका विनोदी शैलीत माजी संपादक दिवाणजी यांनी मांडल्या.